किर्लोस्करवाडीत रेल्वेची महिलेला धडक, रेल्वे मोटरमनमुळे वाचलेत महिलेचे प्राण. रविवारी सकाळी दहा वाजता किर्लोस्करवाडीहून कोल्हापूरच्या दिशेने महाराष्ट्र एक्सप्रेस निघाली होती. किर्लोस्करवाडी गेट क्रमांक एकशे बाराच्या पुढे ही रेल्वे गेल्यानंतर रेल्वे ट्रॅकवर एक महिला आल्याचं रेल्वे चालक चालवणाऱ्या मोटारमनला दिसलं. त्यांनी प्रसंगावधान राखून तत्काळ ब्रेक लावल्यामुळे त्या महिलेला रेल्वेची धडक बसली आणि तिच्या डोक्याला मार लागला. रक्तस्राव होत होता, परंतु तिचा प्राण वाचलाय. ती महिला कोणत्या कारणास्तव रेल्वे ट्रॅकवर आली होती याचं कारण अस्पष्ट आहे. मोटरमन ही महिला आत्महत्या करण्यासाठीच आली असावी असं लक्षात आल्याने त्याने वेळीच ब्रेक लावला. त्यामुळे रेल्वे थांबली. मोठा अनर्थ टळला. सदरची महिला ही कुंडल येथील असून तिचं नाव रुचा रतन होवाळ असं आहे. किर्लोस्करवाडी पोलीस चौकी येथील आर पी एफ यांनी घटनास्थळी तात्काळ धाव घेतली. त्या महिलेला बाजूला केलं व पुढील उपचाराकरिता हॉस्पिटलला हलवलं. यावेळी नागरिकांनी गर्दी केली होती. या घटनेची माहिती रेल्वे मोटरमन आणि गार्ड यांनी पुण्यापर्यंत दिली. त्या महिलेला रेल्वे ट्रॅकवरून हलवल्यानंतर वीस ते पंचवीस मिनिटांनंतर ही रेल्वे मार्गस्थ झाली. तोपर्यंत रेल्वे गेट एकशे बारा हे बंद होतं. त्यामुळे अनेक प्रवाशांना तात्काळ बसावं लागलं होतं. रेल्वेच्या मोटरमननी वेळीच तत्परता दाखवली म्हणून हा अनर्थ टळला.